आज दिनंतर तीन एप्रिल रोजी दुपारी एक वाजता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष श्री सिद्धेश कदम मनपा आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनीषा खत्री आणि इतर अधिकारी कर्मचारी यांची संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात आलं से वा से देश कदम नाशिक शहरातील पर्यावरणाबाबत संयुक्त आढावा बैठक अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या नाशिक मंडपा व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त बैठक नाशिक महानगरपालिकेत पार पडली आहे अंतर्गत आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी शहरातील पर्यावरण संदर्भातील संयुक्तिक कृती आराखडा सादर करताना नाशिक शहरातील सद्यस्थितीबाबत अध्यक्ष महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ महाराष्ट्र राज्य सिद्धेश कदम यांना अहवाल सादर केला आहे याबाबत आढावा घेताना शहरातील घडकचरा व्यवस्थापन राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रम नद्यांचे प्रदूषण तसेच शहरातील बायोमेडिकल याबाबतचे सादरीकरण विभागामार्फत देण्यात आले सादरीकरण करताना उपायुक्त अजित निकत यांनी घडकचरा व्यवस्थापन बाबत चालू असलेले गाविण्य पूर्ण व प्रकल्प व्यवस्थापन याबाबत माहिती देताना कचऱ्यापासून इंधन निर्मिती बाबतीत सादरीकरण केले बांधकाम कचरा निर्मूलन व व्यवस्थापन संदर्भात पालिकेतर्फे चालू असलेल्या उपाययोजनांना बळकटी देण्यासाठी प्रदूषण मंडळ यांनी सहकार्य बाबत अध्यक्षांनी सूचना केल्या तसेच नंदिनी नदीच्या वाढत्या प्रदूषणाबाबत विशेष लक्ष केंद्रित करून प्रस्तावित व चालू असलेल्या मलनिस्सारण प्रकल्पाबाबत माहिती अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर यांनी दिली या संयुक्त बैठकी अंतर्गत नाशिक शहरात प्रदूषण नियंत्रणाबाबत चालू असलेल्या नाविन्यपूर्ण कामांचे प्रशंसा करत अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी करून इतर महानगरपालिकेला तुलनेत कामे नाशिक मंडपाचे काम चांगल्या प्रकारे सुरू असल्याचं सांगितलं तसेच प्रलंबित कामे व निधी लवकर खर्च करण्याबाबत सूचना केल्या आयुक्त यांनी अहवाल देताना नाशिक शहरात येऊ घातलेला कुंभमेळा मागील दोन वर्षांपासून प्रलंबित निधी याबाबत मागणी केली असता अध्यक्षांनी प्रकल्प अहवाल सादर करण्याबाबत सूचना देऊन निधी बाबत पूर्ण मदत करण्याचे आश्वासन दिले नाशिक महानगरपालिका व महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांच्या संयुक्त बैठकीकरिता नाशिक महानगरपालिका महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांचे अधिकारी उपस्थित होते या नाशिक महानगरपालिका व महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांच्या संयुक्त बैठकीकरिता नाशिक महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांचे नंदकुमार गुरव सहसंचालक रवींद्र आंधळे प्रादेशिक अधिकारी लिंबा जी उपप्रादेशिक अधिकारी प्रशांत गायकवाड तसेच महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर उपायुक्त अजित निकत उपायुक्त नितीन पवार शहर अभियंता संजय अग्रवाल अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर अधीक्षक अभियंता अविनाश धनाई सर्व विभागाचे अभियंता तसेच जनसंपर्क अधिकारी योगेश गमोत केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ राहुल बोंबे तसेच इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते प्रतिनिधी संदीप नवसे नाशिक